गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर अवकाळी पावसाने शहराची तुंबापुरी केल्यानंतर शिंदे गटाचे नेते संदीप डोंगरे यांच्या पाठपुराव्याने अखेर महापालिकेच्या बांधकाम विभागाने पावसाळ्यापूर्वी उल्हासनगर कॅम्प 4 भरतनगर येथील नालेसफाईच्या कामांना सुरुवात केली आहे. यासाठी शहरात प्रभागनिहाय ठेकेदारांची नियुक्ती झाली आहे. त्यांना आठवडाभरात कामं पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्याचप्रमाणे पाऊस पाणी साचणाऱ्या रस्ते तसेच चौकांच्या ब्लॅक स्पॉटच्या ठिकाणी पाणी वाहते करण्यासाठी उपाययोजनाही सुरू करण्यात आल्याची माहिती केनी यांनी दिली आहे. 10 दिवसांपासून वादळी वाऱ्यासह सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शहरात ठिकठिकाणी पाणी साचलं असून नैसर्गिक नाले व पावसाळी गटारींचा निचरा अपुरा ठरल्यानं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. शहरात सुमारे लाखो मीटर लांबीचे पावसाळी गटार पाईप असून त्यावर हजारो चेंबर आहेत. मीटर लांबीचे पावसाळी नाले असून त्यातील हजारो मीटर लांबीची साफसफाई करणं आवश्यक आहे. दरवर्षी मे महिन्याच्या प्रारंभीच नालेसफाईची कामं केली जातात. यंदा मात्र वेळेत कामं सुरू होऊ शकली नाहीयेत. त्यामुळे अवकाळी पावसाचे पाणी तुंबून राहिलंय. परिणामी प्रशासनाला नागरिकांच्या रोषाचा सामना करावा लागतोय. अखेर संदीप डोंगरे यांच्या पाठपुराव्यामुळे महापालिकेच्या बांधकाम विभागाने पावसाळ्यापूर्वी नालेसफाईला सोमवारपासून प्रारंभ केलाय. यासाठी प्रभागनिहाय ठेकेदारांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्यामार्फत नालेसफाई आणि चेंबर्स दुरुस्तीची कामं करण्यात येत आहेत.
दरवर्षी या भरतनगर या ठिकाणी पावसामध्ये पूर परिस्थिती निर्माण व्हायची, पण गेल्या मागच्या वर्षी महापालिकेने चांगल्या प्रमाणे नालेसफाई केली आणि आताही पूर परिस्थिती निर्माण होण्याच्या आधी नालेसफाई चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या भरतनगरमध्ये जे नुकसान व्हायचं ते आता कुठेतरी यावर्षी म्हणजे होऊ नये असं तरी आपण प्रयत्न करतोय. आणि या नालेसफाईसाठी आमचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर आणि इथले स्थानिक जे आमचे समाजसेवक वगैरे आहेत, आम्ही नेहमी दरवर्षी मी पाठपुरावा करत असतो. आणि यावर्षी जी पूर परिस्थिती निर्माण होण्याच्या आधी जी सफाई चालू आहे त्याबद्दल मी महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम आणि आपले स्वच्छता निरीक्षक आताच साहेब येऊन गेले किनी साहेब, त्यांचेही मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
दरवेळेस दरवर्षी पालिकेला धारेवर धरून हे काम केलं जातं तुमच्याकडून, समाज कार्यकर्त्यांकडून. काय म्हणणं आहे याबद्दल दरवर्षी?
याबद्दल असं की बघा, आता दरवर्षी धारेवर धरण्याचा प्रश्न नसतो, फक्त आपण ॲक्टिव्ह राहून त्यांना अलर्ट करतो. बाकी असं धारेवर ते उपोषण आंदोलनाचा हा प्रकार नाही. दरवर्षी इथे नालेसफाई होत असते.
जूनची 15 तारीख जवळ येत आली आणि अद्यापही अजूनही काम सुरूच आहे, त्याबद्दल खंत वाटते ना?
हो, नाही नाही, यंदा पाऊस जरा लवकर आलेला आहे, तरीसुद्धा महापालिका आपलं काम करत आहे.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.